या कार्यक्रमाचे प्रायोजक Messrs K K Thorat R M C stone crusher आणि आर एम सी प्लांट. सर्व प्रकारातील खडी, readymix concrete, V S I crush sand, wash sand आणि व्ही एस आय खडी. गुणवत्तापूर्ण उत्पादने बनवणारं विश्वसनीय नाव म्हणजेच Messrs K K Thorat R M C. R M सीचे फायदे: कारखान्यातच प्रमाणानुसार मिक्स होत असल्यानं गुणवत्तापूर्ण निर्मिती, बांधकामासाठी लागणारा वेळ आणि खर्चही कमी होतो, बांधकामाच्या ठिकाणी प्रदूषण कमी होण्यास मदत, योग्य प्रमाणात मिक्सिंग झाल्यानं लाँग लाईफ टिकाऊपणा. तेव्हा आपल्या बांधकामासाठी मेसर्स के के थोरात यांचे रेडीमिक्स काँक्रीट वापरा आणि वेळ तसेच पैशांची बचत करून निश्चिंत व्हा. आमचा पत्ता Messrs K K Thorat R M C stone crusher आणि आर एम सी प्लांट, पहिला मजला, Mahalakshmi pride, Akole bypass road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणतीस पंच्याहत्तर शहात्तर आणि एक्क्याऐंशी सत्याहत्तर ब्याऐंशी पंच्याहत्तर शहात्तर.